आता पाहू शकता ते गणपती बाप्पाची तयारी सुरू आहे. आता हे प्रभाव बनवत आहे. आता पाहू शकता ते गणपती बाप्पाची तयारी सुरू आहे. आता हे प्रभाव बनवत आहे आणि इकडे कामाची लगबग सुरू आहे. आता हे पाहू शकता तुम्ही, जे गणपती बाप्पाचं प्रभाव आहे ते बनवत आहे. जगन्नाथ पुरी यंदाचं देख आमचं हे आहे, देखावा साकारणार आहे. आणि इकडे मंडळाची मुलं बसलेली आहेत, कामं करतात ती पण. आता ही बघू शकतात आपण मंडळाची मुलं, जे बाहेरचं जे लायटिंगचं काम आहे, स्टार्विंग लायटिंगचं, ते आता पुढे काम चालू आहे. आता हे प्रभाव बघू शकतात तुम्ही जगन्नाथपुरीचं, कृष्णाची थीम आहे यावर्षी जगन्नाथपुरीचं. आणि इकडे कामाची लगबग सुरू आहे. आणि उद्याच आपल्या बाप्पाचं आगमन सोहळा आहे. एक वाजता टायमिंग आहे दुपारी, डिलाईल रोड इथून. राजन झार मूर्तिकार आहेत. आता हे बघू शकता तुम्ही, बासरी बनवण्याचं काम करतोय गणेश. आणि जे प्रभाव आहे आपलं जगन्नाथपुरीचं, इकडे बारीक बारीक जे काम आहेत ते सुरू आहे.
झोप आली आहे.
आणि इकडे सगळी आता मुलं आलेली आहेत, ते पण कामाला लागतील.
तरी पण आपलाच गणपती.